Music Studio.
नमस्कार, मी वैभवी कुमठेकर हॅलो साताराच्या विशेष भागात आपलं स्वागत करते. सर्वत्र निवडणुकांचं वारं वाहतंय, त्याच अनुषंगाने सातारा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शैलेंद्र रमाकांत वीर हे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर्वात पहिल्यांदा आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. अ, पहिला प्रश्न असा विचारेन की प्रेक्षकांसाठी, जनतेसाठी तुमची ओळख.
माझे आजोबा देशभक्त किसन महादेव वीर उर्फ आबासाहेब वीर हे स्वातंत्र्य सैनिक होते. ते स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलेलं होतं. घरादाराची काळजी न करता, जीवाची पर्वा न करता ते स्वातंत्र्य लढा लढले. स्वातंत्र्य लढा लढत असताना ते सातारा जिल्ह्याचे प्रतिसरकारचे प्रमुख होते आणि त्यांनी असं स्वातंत्र्य लढ्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर ते सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते आणि खासदार असताना तसंच इतर अनेक लोकप्रतिनिधित्वाची पदं भूषत असताना त्यांनी निस्वार्थपणे भरपूर काम केलेलं आहे. जिल्ह्यासाठी महनीय योगदान त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये दिलेलं आहे. त्यांचं जीवनचरित्र क्रांतीवीर किसनवीर जीवन दर्शन जे आम्ही नुकतंच सोळा डिसेंबरला पुनर्प्रकाशित केलं, सुशीलकुमारजी शिंदेंच्या हस्ते तो कार्यक्रम वाई येथे सोळा डिसेंबरला पार पडला. ते चरित्र वाचत आम्ही लहानाचे मोठे झालो. त्यांच्याबद्दल वडिलांकडून तसंच अनेक लोकांकडून ऐकत आम्ही लहानाचे मोठे झालो. त्यामध्ये त्यांचा असलेला दरारा, त्यामध्ये त्यांची असलेली कर्तव्यपरायणता, निस्पृहपणा आणि दीर्घोद्योग, सतत कर्तव्यमग्न असलेलं असं व्यक्तिमत्व आणि लोकांसाठी निस्वार्थीपणे सतत कार्यरत राहणे हेच त्यांचं एकमेव जीवनाचं तत्व होतं. अशा व्यक्तीच्या घराण्यामध्ये आमचा सुदैवानी, दैवयोगाने जन्म झालेला आहे आणि तो वारसा लाभलेला आहे. मग सतत त्यामुळे त्यामुळेच मनामध्ये सतत एक देशभक्तीचं देशभक्तीचा विचार असतो आणि जनतेसाठी चांगलं का काम करावं, देशासाठी, समाजासाठी निस्वार्थपणे चांगलं काम करावं हा विचार सातत्याने मनात येत राहतो आणि त्यामुळेच मी बी एस सी फिजिक्स फर्ग्युसनमधून पासआउट झाल्यानंतर सात वर्ष एका सेवाभावी संस्थेमध्ये पूर्ण वेळ विनावेतन समाजकार्य केलेलं आहे. शिक्षण, आरोग्य, कुपोषण पीडित बालकांना पोषक आहार देणं, त्यानंतर रोजगार निर्मिती, त्यानंतर पर्यावरण अशा विविध क्षेत्रामध्ये भरपूर सामाजिक कार्य केलं. सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत आमचा पूर्ण वेळ हा या कामांमध्ये व्यस्त असायचा. ते मी कोकणातल्या दुर्गम भागामध्ये हे सामाजिक कार्य केलेलं आहे. त्यावेळी समा समाजकार्याचा अनुभव भरपूर आला आणि लोकांचं जीवन अगदी जवळून पाहायला मिळालं. ग्रामीण भागातलं जीवन अगदी जवळून पाहायला मिळालं. त्यानंतर मी म्हणजे स्वतःच्या चरितार्थासाठी काहीतरी करावं लागतं त्या उद्देशाने मी ॲक्सिडेंटली व्यवसायामध्ये आलो. मला मुळात फायटर पायलट व्हायचं होतं आणि देशाची सेवा करायची होती. त्यासाठी मी प्रयत्न केले, पण कर्मधर्म संयोगाने मला काही फायटर पायलट होता आलं नाही आणि त्यामुळे मग मी हा समाजकारणाचा मार्ग पत्करला आणि पोट पोटा पाण्यासाठी म्हणून शेवटी व्यवसाय सुरू केला. पण हे व्यवसाय करत असताना देखील राहवत नाही. जगा जगामध्ये जे काही चाललेलं आहे, आजूबाजूला जे काही चाललेलं आहे, देशात जे काही चाललेलं आहे ते पाहून मन अस्वस्थ होतं आणि असं वाटतं की आपण हे ह्या सर्व गोष्टी सुधारण्यासाठी, बदलण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे. मी जे काही सामाजिक कार्य करत होतो त्यामध्ये माझ्या माझ्या एक लक्षात आलं की ज्या काही सामाजिक संस्था असतात की ज्यांना आपण एन जी ओज म्हणतो, त्यांना बऱ्याच लिमिटेशन्स असतात, बरेच बऱ्याच लिमिटेशन्स असतात आणि त्या लिमिटेशन्समुळे त्यांना तितक्या प्रभावीपणे काम करता येत नाही. तर त्याऐवजी जे सरकारचं काम आहे ते सरकारने उत्कृष्टपणे करावं की जेणेकरून ह्या ज्या त्रुटी आहेत आणि लोकांवर होणारे अन्याय आहेत, लोकांची हलाखीची परिस्थिती आहे किंवा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये जे काही आपल्याला कमीपणा दिसतो, म्हणजे कमतरता दिसते सरकारच्या कामांमध्ये, त्या सुधारण्यासाठी माझ्या मते लोकप्रतिनिधित्वाचं पद हे अत्यंत प्रभावी ठरू शकतं. लोकप्रतिनिधींनी जर ठरवलं तर देशाचे अनेक प्रश्न सहजगत्या सुटू शकतात. आपण जर बघितलं, एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत होता, अत्यंत गरीब होता. तेव्हा देखील हे सर्व स्वातंत्र्य सैनिक तेव्हा लोकप्रतिनिधी झालेले होते आणि त्यांच्या मनामध्ये जी तळमळ होती आणि जो निस्वार्थीपणा होता त्याच्यामुळे हा भारत उभा राहत गेला आणि साधारणपणे ह्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये भारताने प्रचंड प्रगती केलेली आहे. परंतु गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये सामान्य जनतेचे हाल जास्त व्हायला लागलेले आहेत आणि तिकडे लोकप्रतिनिधींचं प्रतिनिधींचं दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे. लोकप्रतिनिधी सध्या फक्त सत्ता हस्तगत करण्यासाठीच्या ज्या काही क्लुप्त्या आहेत त्या करण्यामध्ये मग्न राहिले राहायला लागलेले आहेत आणि त्यामुळेच सामान्य जनतेकडे त्यांचं दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे. देशाची प्रगती खुंटत चाललेली आहे, विषमता वाढायला लागलेली आहे, वेगवेगळे प्रश्न उभे राहायला लागलेले आहेत, बेरोजगारी वाढायला लागलेली आहे, रोगराई वाढायला लागलेली आहे, सगळीकडे अव्यवस्था माजायला लागलेली आहे. हे सर्व केवळ लोकप्रतिनिधींच्या ह्या नाकर्तेपणामुळे नाकर्तेपणामुळे घडायला लागलेला आहे असा हा विचार आहे. आणि तो जर आपल्याला नाकर्तेपणा जो आहे तो घालवायचा असेल तर असे लोकप्रतिनिधी निवडून आणणं गरजेचं आहे की जे काहीतरी मनामध्ये तळमळ घेऊन, जनतेसाठी तळमळ घेऊन ह्या राजकारणामध्ये येतील आणि निस्वार्थीपणे काम करतील. तर आत्ता जे चाललेलं आहे घराणेशाही, राजेशाही आणि पैसा ह्याच्या ब ह्याच्या जोरावर लोकप्रतिनिधित्वाची पदं वेगवेगळ्या पक्षांकडून हस्तगत करायची आणि तो आपला एक अधिकारच आहे अशा पद्धतीने सत्तेमध्ये राहण्याचा हा जो विचार आहे हा गेला पाहिजे. आणि त्यासाठी जनसामान्यांनी आता योग्य उमेदवार कोण आहे त्यालाच मत द्यावं की तो कुठल्या पक्षाचा आहे ह्याचा विचार करू नका, तो कुणाच्या कुठल्या राजघराण्यातला आहे ह्याचा विचार करू नका, तर त्याच्याकडे काम करण्याची क्षमता आहे का आणि तो ते काम करू शकतो का, लोकसभेचा खासदार म्हणून तो यशस्वीरित्या संसदेमध्ये काम करू शकतो का, जिल्ह्यासाठी भरपूर काम करू शकतो का, त्यासाठीची तळमळ त्याच्याकडे आहे का, त्यासाठीची दृष्टी त्याच्याकडे आहे का आणि ती क्षमता त्याच्याकडे आहे का, ह्याचा विचार करून लोकांनी मतदान करावं असं मी आवाहन आत्ताच ह्या मुलाखती निमित्त आपणा सर्व सातारा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना करू इच्छितो. आणि हाच माझा अल्प परिचय आपण समजून घ्या आणि आपण मला सातारा लोकसभा मतदारसंघातून बहु प्रचंड बहुमतांनी निवडून देऊन ही एक संधी मला द्या अशी मी विनंती देखील याच निमित्ताने आपल्याकडे करू इच्छितो.
अ, तुम्ही देशभक्त किसन वीर उर्फ अ, आबासाहेब वीर यांचे नातू आहात, तर त्या पद्धतीने तुमचं पुढचं कामकाजाची प्रणाली कशा कशी असणार आहे?
आत्ताच मी माझा अल्प परिचय जरा थोडा मोठाच होता माझा परिचय, तर तो करून करून देत असताना मी म्हणालो की माझे आजोबा देशभक्त कैलासवासी किसन महादेव वीर उर्फ आबासाहेब वीर हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यानंतर स्वातंत्र्यप्राप्तीनंतर ते खासदार होते. त्यांचं जर जीवन पाहिलं तर एक लक्षात येतं, अत्यंत निरपेक्ष वृत्तीने, म्हणजे स्वतःचा स्वार्थाचा स्वार्थ हा त्यांनी आयुष्यात कधी पाहिलाच नाही आणि अत्यंत परखड व्यक्तिमत्व, तत्वनिष्ठ आणि सतत कार्यमग्न राहणं, सतत जनतेसाठी चांगले विचार करून जे काही करता येणं शक्य आहे ते प्रकल्प उभे करणं, अशा प्रकारचं जीवन त्यांनी जगले. तर त्याचप्रमाणे आज समजतं की देशामध्ये अनेक प्रश्न आहेत, सातारा जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. सातारा जिल्ह्याचा फार ब बहुतांश भाग जो आहे तो खेडोपाड्यांचा आहे आणि त्या खेडोपाड्यांमध्ये आज जर पाहिलं तर फार मनाला वेदना होतील अशा प्रकारची अवस्था आज खेडोपाड्यांमध्ये पाहायला मिळते. तर हे सर्व बदललं पाहिजे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सातारा जिल्ह्यातले तरुण आहेत त्या सर्व तरुणांना कायमच्या नोकऱ्या सातारा जिल्ह्यातच मिळतील हे एक माझं या पाठीमागचं महत्त्वाचं ध्येय आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न जे अतोनात आहेत ते सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न जास्त विलंब न लावता ताबडतोब सोडवले गे गेले पाहिजेत, यासाठी मी हे लोकप्रतिनिधित्वाचं खासदार हे पद मिळावं यासाठी प्रयत्न करत आहे.
सातारकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा प्रश्न विचारते की दोन वेळा खासदार झालेल्या आणि शिवरायांच्या थेट तेराव्या वंशजांच्या विरोधात तुम्ही लढताय, तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराज हे ह्या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाचं, महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाचं दैवत आहे. एक आदर्श राजा कसा असतो ते जर जाणून घ्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र वाचावं आणि मग समजतं की Chhatrapati Shivaji Maharaj the great king of Maharashtra असं जगभर का म्हटलं जातं. तर असा आदर्श व्यक्तिमत्व जे आहे त्यां ते आप आपणा सर्वांना व्यक वंदनीय आहेतच, त्याचा त्याच्याबद्दल यत्किंचितही दुमत नाही. आता खासदार पद हे जर म्हटलं तर खासदार हे लोकप्रतिनिधित्वाचं पद आहे. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संसदेमध्ये हा लोकसभा मतदारसंघ त्या व्यक्तीला आपला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवत असतो. संसदेमध्ये उपस्थित राहून जास्तीत जास्त किंबहुना शंभर टक्के उपस्थित राहून हे जनतेचे प्रश्न त्या संसदेमध्ये देशाच्या पटलावरती मांडायचे असतात आणि तिथे असलेल्या अन्य खासदारांना देखील त्यामध्ये सहभागी करून ते प्रश्न सोडवण्यासाठीचे प्रयत्न करायचे असतात. आज भारत देशामध्ये असंख्य प्रश्न आहेत. शिक्षणाचा बाजार झालेला आहे. शिक्षण सम्राटांनी शिक्षणाचा पूर्णपणे बाजार करून टाकलेला आहे. बेरोजगारी वाढत चाललेली आहे. हा देश आज आज बेरोजगारीने हैराण झालेला आहे. पाण्याची व्यवस्था संपूर्ण देशभर कोल कोलमडलेली आहे. देशभर पाण्याचं दुर्भिक्ष आहे. लोकांना वणवण फिरावं लागत आहे. आरोग्यसेवा पण बऱ्याच ठिकाणी विस्कळीत झालेली आहे. तिला पण बाजारी रूप यायला लागलेलं आहे. असे असंख्य प्रश्न आहेत आणि ते देशभरचे प्रश्न सोडवण्यासाठी देखील प्रयत्न हा आपला खासदार हा लोकप्रतिनिधी संसदेमध्ये करू शकतो आणि त्यासाठीची क्षमता त्या व्यक्तीमध्ये असणं आवश्यक असतं किंवा त्यासाठी कष्ट घेण्याची तयारी त्या व्यक्तीमध्ये, त्या लोकप्रतिनिधीमध्ये, त्या खासदारामध्ये असणं आवश्यक असतं. ती क्षमता माझ्यामध्ये आहे असा एक माझ्यामध्ये विश्वास आहे, कारण मी सामाजिक कार्य केलेलं आहे. तो दृष्टिकोन मुळातच आपल्यामध्ये आहे, कारण कै कैलासवासी आबासाहेब वीरांचं चरित्र वाचत आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत आणि त्यांचं जर चरित्र वा पाहिलं तर त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून ह्या देशासाठी भर आणि जिल्ह्यासाठी, सातारा जिल्ह्यासाठी भरपूर काम केलेलं आहे. तशाच प्रकारे काम आपल्याला करायचं आहे, केवळ हाच उद्देश आहे. त्यामुळे त्यासाठी मी राजकारणात येत आहे आणि त्यासाठी मी ही निवडणूक लढत आहे. मग मी ती कुणाच्या विरुद्ध लढत आहे असं म्हणणं मला तितकंसं योग्य वाटत नाही. हे आपल्याला सातारा जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी, सातारा जिल्ह्याचा उत्कर्ष साधण्यासाठी, सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक तरुणाला कायमची नोकरी देण्यासाठी, सातारा जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी, सातारा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी ही लोकसभा निवडणूक लढत आहे. तर लोकांनी माझ्या या प्रयत्नाकडे ह्या दृष्टीने पाहावं असं मला वाटतं की रादर दॅन असा विचार की ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाविरुद्ध उभे आहेत असा विचार करण्याऐवजी ह्या काही चांगल्या कामासाठी म्हणून मी राजकारणात येत आहे आणि ही लोकसभेची निवडणूक लढत आहे असा विचार सर्व जनतेने करावा अशी माझी विनंती आहे.
सध्या साताऱ्यात बघायला मिळतं की उदयन महाराजांची कॉलर उडवायची क्रेज आहे, त्याचप्रमाणे नरेंद्र पाटलांची मिशीची स्टाईल आहे, तर त्याप्रमाणे तुमची काही वेगळी स्टाईल आहे का?
हो, निश्चितच. माझी स्टाईल एकच आहे, ती म्हणजे मी एक उमेदवार आहे. लोकप्रतिनिधित्वाचं पद मिळण्यासाठी आणि सा आपलं या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व संसदेमध्ये करण्यासाठी म्हणून हा प्रयत्न करीत आहे. तर माझी स्टाईल एक एकच आहे, ती आहे, कारण यामध्ये आपण जे, जे काही मतदार आहात किंवा सातारा जिल्ह्यातले जे कोणी जनता जनार्दन आहात, म्हणजे जनता हाच परमेश्वर असतो आणि त्या परमेश्वराला नमस्कार हा मनापासून करणं ही माझी स्टाईल आहे आणि ती आपल्याला रुचेल असा मी विश्वास बाळगतो.
अ, तुमच्या जाहीरनाम्याबद्दल आता तुम्ही बोलला, तर त्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
आता जाहीरनामा जो आहे हा जाहीरनामा मी ह्या दोन चार दिवसात नाही बनवलेला. त्यातला शब्दनशब्द मी स्वतः विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्वक लिहिलेला आहे आणि तो मी प्रकाशित देखील केलेला आहे. साधारण दीड वर्ष सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये मी स्वतः फिरत आहे, गावोगावी भेटी देत आहे. त्याच्या पाठीमागचं एकच कारण होतं की सातारा लोकसभा मतदारसंघातले प्रश्न समजून घेण्यासाठी. तसं पाहता ह्या भारत देशभर कामानिमित्त म्हणा, व्यवसायानिमित्त म्हणा फिरणं झालेलं आहे आणि सगळीकडे हीच अवस्था आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जाहीरनाम्यामध्ये मांडायचे महत्त्वाचे मुद्दे जर कुठ कुठल्याही व्यक् लोकप्रतिनिधीच्या जाहीरनाम्यात मांडायचे महत्त्वाचे मुद्दे जर कोणते असतील तर पहिलं म्हणजे शिक्षण. आज शिक्षणाचा बाजार झालेला आहे. तो शिक्षणाचा बाजार आपल्याला संपवायचा आहे आणि शिक्षण के जीपासून ते पी जीपर्यंत उत्कृष्ट दर्जाचं शिक्षण पूर्णपणे मोफत झालं पाहिजे, हा माझा अत्यंत आवडता अजेंडा आहे आणि त्यासाठी मी अगदी तन मन धन खर्चून प्रयत्न करणार आहे आणि आपल्या ह्या लोकप्रतिनिधित्वाच्या पदाचा वापर मी संसदेमध्ये शिक्षण देशभर पूर्णपणे मोफत व्हावं यासाठी करणार आहे आणि हे शक्य देखील आहे, हा विश्वास आपण सर्वांनी बाळगावा असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यानंतर पाणी, पाणी ही देखील एक अत्यंत मूलभूत गोष्ट आहे. आज आपण पाहतो कालच मिशन शक्तीने सॅटेलाईट डिस्ट्रॉय केला, त्यानंतर आपण चंद्रावर रोव्हर पाठवणार आहोत, त्यानंतर मंगळावरती मंगळाभोवती आपण यान पाठवलेलं आहे. परंतु आपण जनसामान्यांच्या घरामध्ये नळामार्फत पिण्याचं मुबलक पाणी पोचवू शकत नाही. शेतीला शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये पाणी पोचवू शकत नाही. हे मनाला अत्यंत वेदना देणारं असं चित्र आज पाहायला मिळतं. तर हे आपल्याला बदलायचं आहे. तर प्रत्येक घरामध्ये मुबलक पाणी नळामार्फत दोन वेळ पोचवता यावं यासाठी मी प्र पोचवलंच जाईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळावं, चोवीस तास मोफत पाणी मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. वीज मिळावी यासाठी प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही, तो शेतीमालाला योग्य भाव मिळण्यासाठी भरपूर प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, शेतकऱ्यांना सुखी शेतकरी प्रसन्न शेतकरी हे चित्र सातारा जिल्ह्यामध्ये दिसावं, त्यासाठी सातारा जिल्हा हा शेतीप्रधान असा एकमेव प्रथम क्रमांकाचा जिल्हा करण्याचं ध्येय आणि स्वप्न आपण यामध्ये पाहत आहोत. तरुणांना शंभर सातारा जिल्ह्यातल्या कमीत कमी एक लाख तरुणांना येत्या तीन वर्षामध्ये कायमच्या नोकऱ्या मिळतील, सुशिक्षित तसंच अशिक्षित तरुणांना कायमच्या नोकऱ्या मिळतील यासाठी कमीत कमी तीस ते पस्तीस मोठमोठे उद्योग प्रकल्प सातारा सातारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये विखरून सुरू केले जावेत, हा माझा अजेंडा आहे आणि त्यासाठी मी काम करणार आहे. त्यानंतर रस्ते सुरक्षित झाले पाहिजेत. सातारा जिल्ह्याचा पर्यटन विकास साधून पर्यटन उद्योग सातारा जिल्ह्यामध्ये वाढीला लागला पाहिजे. महिला आणि बाल यांच्यासाठी चांगल्या योजना आणल्या पाहिजेत. जे बेघर लोक आहेत त्यांची पण आपण काळजी वाहिली पाहिजे. या छत्रपतींची अस्मिता जिवंत रा छत्रपतींची अस्मिता जिवंत आहेच, पण ती वृद्धिंगत करण्यासाठी म्हणून गड आणि किल्ल्यांचं संवर्धन करून एक जागतिक आकर्षण ते गड आणि किल्ले सातारा जिल्ह्यातले सर्व गड आणि किल्ले झाले पाहिजेत, अशा प्रकारचा आपला अजेंडा आहे. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी आपण मन लावून भरपूर काम करणार आहोत. संसदेमध्ये तर काम करणारच आहोत, पण सातारा जिल्ह्यामध्ये देखील भरपूर काम करणार आहोत. हा आपला अजेंडा आहे. बरंच काही करता येण्यासारखं आहे आणि ते सर्व काही आपण ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये निश्चितपणे करणार आहोत.
तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही आधी समाजकार्य केलंय, पण तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरताय, तर तुम्हाला असं का वाटलं की आता आपण निवडणूक लढ लढवली पाहिजे?
हो, बरं. मगाशी मी म्हणालोच की सातारा जिल्ह्याची आज जर अवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय अशी अवस्था झालेली आहे. तीच अवस्था बहुतांश देशामध्ये देखील झालेली आहे. आज त्या मानाने महाराष्ट्र हा एक सुखी आणि संपन्न राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं.
पण जर देशभर जर बघितलं तर अनेक अशी राज्य आहेत की जी आज अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहेत. आपण जेव्हा खासदारकीची निवडणूक लढवत असतो तेव्हा आपण देशाचा विचार करावा लागतो, कारण तुम्ही संसदेमध्ये सातारा जिल्ह्याच्या वतीने किंवा सातारा लोकसभा मतदारसंघाच्या वतीने देशासाठी आणि सातारा लोकसभा मतदारसंघासाठी काम करण्यासाठी म्हणून तुम्ही निवडून दिले जात असता. त्यामुळे तो विचार आपल्याकडे आहे आणि ती क्षमता आपल्याकडे आहे. त्यासाठीचं जे काही जी काही दृष्टी, दूरदृष्टी म्हणा, ती आपल्याकडे आहे. त्यासाठी भरपूर काम करण्याची इच्छाशक्ती आपल्याकडे आहे. त्यामुळे मी हे सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवायचं ठरवलं की जेणेकरून फक्त सातारा जिल्ह्यापुरतंच नव्हे तर देश पातळीवर आपल्याला चांगलं काम करता येईल.
आता निवडणूक म्हणले की प्रचार हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, तर त्याची सुरुवात कधी आणि कुठून होणार आहे?
हो. आता प्रचार जर म्हटलं तर सातारा लोकसभा मतदारसंघ फार मोठा मतदारसंघ आहे. जवळपास एकशे तीस किलोमीटर लांबीचा आणि जवळपास पंच्याण्णव ते शंभर किलोमीटर रुंदीचा असा हा लोकसभा मतदारसंघ आहे. आणि निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर फक्त पंधरा ते सोळा दिवसांनंतर निवडणूक होत आहे. तर हा कालावधी प्रचारासाठी फार थोडा आहे आणि माझ्यासारख्या अपक्ष उमेदवाराला तर तो फारच थोडा आहे. आम्ही ह्या प्रचाराची सुरुवात चिन्ह मिळाल्यानंतर पाच तारखेला साधारण आम्हाला चिन्ह मिळेल. अपक्ष उमेदवार असल्यामुळे पाच तारखेला चिन्ह मिळेल. ते चिन्ह मिळाल्यानंतर आम्ही ह्या प्रचाराची सुरुवात वाई हे जे माझं गाव आहे त्या वाई शहरातून प्रचाराचा नारळ फोडून ही सुरुवात होणार आहे. महागणपतींचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात होणार आहे आणि मग जिल्हाभर हा ही प्रचार मोहीम चालू राहील. तसं जर पाहिलं तर साधारणपणे वर्षभर मी सातारा लोकसभा मतदारसंघातल्या गावोगावी भेटी देत आहे आणि तिथं जनसंपर्क डेव्हलप केलेला आहे. ती एक गोष्ट मला प्रचाराच्या दृष्टीने उपयोगाची ठरणार आहे. आणि पंधरा दिवसामध्ये आम्ही साध्या पद्धतीने मोठमोठ्या सभा न घेता किंवा मोठ खर जास्त खर्चामध्ये न पडता एक सामान्य व्यक्ती ज्या प्रकारे गावोगावी भेटी देऊन प्रचार करू शकेल ही स्ट्रॅटेजी आम्ही अवलंबणार आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वत्र प्रचार करणार आहोत की जेणेकरून लोकांपर्यंत आपला विचार पोहोचेल आणि लोकांना आपलं चिन्ह ठाऊक होईल.
अ, आत्तापर्यंत अ, तुमच्या माहितीतून असं लक्षात आलं की तुमचा जो कामाचा अजेंडा आहे किंवा तुमची जी प्रणाली आहे, मग त्यानुसार तुम्हाला असं वाटलं नाही का की एखादा पक्ष आपण निवडावा किंवा एखाद्या पक्षा थ्रू आपण अ, निवडणूक लढवावी असं तुम्हाला वाटलं नाही का? अपक्षच का?
हा अतिशय चांगला प्रश्न आपण विचारलेला आहे. आज आपण पाहतो की पक्षांची काय अवस्था झालेली आहे, राजकीय पक्षांची काय अवस्था झालेली आहे. आज राजकीय पक्षांमध्ये विचार आहेत की नाहीत हा एक प्रश्न जनसामान्यांना पडायला लागलेला आहे. राजकीय पक्षांमध्ये तत्वनिष्ठता आहे की नाही हा प्रश्न जनसामान्यांना पडा पडायला लागलेला आहे. आणि एक मी ऑब्झर्व केलेलं आहे, एक निरीक्षण माझं असं लक्ष आहे की जर राजकीय पक्षांबरोबर आपण असू तर त्या राजकीय पक्षांचं बंधन चांगलं काम करण्यावर देखील असू शकतं, असं एकंदर चित्र आज आपल्या देशामध्ये आहे. राजकीय पक्ष हे तुला मला करण्यातच जास्त व्यस्त आहेत आणि जनतेच्या प्रश्नांकडे त्यांची त्यामुळे पूर्णपणे दुर्लक्ष त्यांचं होत आहे आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ते कोणीही पुढे येत नाहीत असं चित्र झालेलं आहे. त्यामुळे अपक्ष म्हणून आपण आपले जे काही जाहीरनाम्यातले मुद्दे आहेत, काम करायचे मुद्दे आहेत, त्या त्या गोष्टींवरती आपण तळमळीने आणि आपला पूर्ण शक्ती पणाला लावून त्यामध्ये काम करू शकतो आणि संसदेमध्ये ते मुद्दे प्रभावीपणे मांडून आपण लॉबिंग करून त्या मुद्द्यांवरती लॉबिंग करून ते मुद्दे पूर्णपणे यशस्वीरित्या संमत करून घेऊ शकतो असा विचार असल्यामुळे आणि अपक्ष उमेदवार हा सातारा जिल्ह्याच्या कोणत्याही भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करू शकेल, त्याला कोणीही तिथे आडकाठी करणार नाही, ह्या विचाराने मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि आपण सर्वजण माझ्या ह्या विचाराला पाठिंबा दर्शवाल आणि मतदानातून तो पाठिंबा सिद्ध कराल असं एक आवाहन किंवा विनंती मी या ठिकाणी सातारा लोकसभा मतदारसंघातील समस्त मतदारांना करू इच्छितो.
अ, सर, तुम्ही इथे आलात, तुमचा वेळ दिलात आम्हाला, आमच्याशी बातचीत केलीत, त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हॅलो साताराच्या संपूर्ण परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आजचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. पाहत रहा हॅलो सातारा.